नमस्कार श्रोते हो, Sumangal Creations आपले हार्दिक स्वागत. 5 मे 1918ची गोष्ट आहे. 28 वर्षे वयाचा एक तरुण आपल्या धुंदीत चालला होता. जवळची वाट पकडायची म्हणून तो रेल्वेचे रूळ ओलांडून जाणाऱ्या छोट्या पायवाटेने निघाला. दोन रूळ एकत्र येऊन पुढे जाणाऱ्या ठिकाणी तो उभा होता. तेवढ्यात त्याला मालगाडीची शिट्टी ऐकू आली. ही गाडी दुसऱ्या रुळावरून जाईल असा अंदाज होता, पण ती नेमकी तो चालला होता त्याच रुळावर आली. घाईघाईत रूळ ओलांडताना त्याची चप्पल तारेत अडकली. ती सोडवण्यासाठी तो खाली झुकला. तोपर्यंत मालगाडी. मराठी कवितेत बालकवी म्हणून अजरामर ठरलेल्या त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांची ही गोष्ट आहे. जळगाव जिल्ह्यातील भादली या रेल्वे स्टेशनवर हा अपघात घडला. किती जणांना आठवण आहे या कवींची? जागतिक हास्य दिवस मे महिन्याच्या पहिल्या रविवारी साजरा केला जातो. यावर्षी हा दिवस 5 मे रोजी संपन्न झाला. आनंदी आनंदगडे इकडे तिकडे चोहीकडे, वरती खाली मोद भरे, वायू संगे मोद फिरे, नबात भरला दिशात फिरला, जगात उरला मोद विहरतो चोहीकडे, आनंदी आनंदगडे. अशी सुंदर आनंदावरची कविता लिहिली. त्यांची आठवण हा जागतिक हास्य दिवस साजरा करणाऱ्यांना होणार नाही. आनंदाचे तत्वज्ञान अतिशय साध्या सोप्या भाषेत लिहिणारा हा कवी, ज्यानं आनंदाची केलेली व्याख्या किती साधी सोपी आणि मार्मिक आहे. स्वार्थाच्या बाजारात किती पामरे रडतात, त्यांना मोद कसा मिळतो, सोडून स्वार्था तो जातो. द्वेष संपला मत्सर गेला, आता उरला इकडे तिकडे चोहीकडे, आनंदी आनंदगडे. बालकवींचा जन्म 13 ऑगस्ट 1890 रोजी धरणगाव, जिल्हा जळगाव इथे झाला. केवळ 28 वर्षाचे आयुष्य लाभलेल्या या कवीने अतिशय मोजक्या पण नितांत सुंदर आणि नितळ भावना व्यक्त करणाऱ्या कविता लिहून मराठी वाचकांवर मोठे गारूड करून ठेवले आहे. श्रावणमासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे, किंवा हिरवे हिरवे गार गालीचे हरित तृणाच्या मखमालीचे, त्या सुंदर मखमालीवरती फुलराणी ही खेळत होती, यासारखी गोड गोड रचना असो, आपल्या साध्या सुंदर शब्दकलेने बालकवी वाचकांच्या मनात घर करून राहतात.
अशा सुंदर साध्या गोड कविता लिहिणाऱ्याला आपण विसरून जातो. त्यांच्या जयंत्या पुण्यतिथ्या आपल्या लक्षातही राहत नाहीत. गावोगावच्या साहित्य संस्था कित्येक उपक्रम सतत करत असतात, तेव्हा त्यांची जन्मशताब्दी होऊन गेली आहे अशा मराठी कवींवर काहीतरी कार्यक्रम करावे असे का बरे कोणाच्या डोक्यात येत नाही? एक साहित्य संमेलन केवळ शताब्दी साहित्य संमेलन म्हणून नाही का साजरे करता येणार? केशवसूत बालकवीपासून ते कुसुमाग्रज, मर्ढेकर, अनिल, इंदिरा संत, ना. घ. देशपांडे, बा. ब. बोरकर, वा. रा. कांत, ग. ल. ठोकळ, ग. ह. पाटील अशी कितीतरी नावे आहेत. शंभरी पार केल्यावरही टिकून राहणाऱ्यांची आठवण न काढणे हा आपलाच करंटेपणा आहे. या जुन्या कवींची आठवण का काढायची? कोणाला वाटेल कशाला हे सगळे उकरून काढायचे? पण जर जुनी कविता आपण विसरलो तर पुढच्या कवितेची वाटचाल सोपी राहत नाही. बा. ब. बोरकर लिहून जातात, तू नसताना या जागेवर चिमणी देखील नच फिरके, कसे अचानक झाले मजला जग सगळे परके परके. आज 50-60 वर्ष उलटल्यावर संदीप खरेसारखा आजचा कवी लिहितो, नसतेस घरी तू जेव्हा जीव तुटका तुटका होतो, जगण्याचे तुटती धागे संसार फाटका होतो. आजचा कवी काळाच्या किती मागे किंवा पुढे आहे हे समजण्यासाठी जुने कवी वाचावे लागतात, त्यांची कविता समजून घ्यावी लागते. जी कविता काळावर टिकली आहे निदान तेवढी तरी कविता आपण वाचणार की नाही? आणि ती नाही वाचली तर मराठी कवितेचेच नुकसान होते. बालकवींच्याच आयुष्यातील एक काळीज हेलावून टाकणारा प्रसंग आहे. त्यांच्या शरीराचे तुकडे तुकडे त्यांचे स्नेही आप्पा सोनसाळकर पोत्यात भरत होते. त्यांच्या डोळ्यातून अश्रू खळाखळा वाहत होते. बालकवींच्या सदऱ्याकडे हात जाताच आप्पांच्या लक्षात आले की आत घड्याळ आहे आणि ते अजूनही चालूच आहे. बालकवींची एक अप्रकाशित कविता आहे. घड्याळातला चिमणा काटा टिकटिक बोलत गोल फिरे, हे धडपडते काळीज उडते विचित्र चंचल चक्र खरे. घड्याळातला चिमणा काटा त्याच घरावर पुन्हा पुन्हा, किती हौसेने उडत चालला स्वल्प खिन्नता नसे मना. काळावर इतकी सुंदर कविता लिहिणारा हा कवी आपण कशासाठी जातीपातीच्या चौकटीत नफा नुकसानीच्या हिशोबात मोजायचा? 100 वर्षापूर्वी होऊन गेलेला हा कवी आनंदाचे उत्साहाचे कारंजे आपल्यापुढे कवितेतच ठेवून गेला.
त्याच्या डोळ्यापुढचे त्याच्या स्वप्नातले जग कसे होते? सूर्यकिरण सोनेरी हे कौमुदीही हसते आहे, खुलली संध्या प्रेमाने आनंदे गाते गाणे, मेघ रंगले चित्त दंगले गान स्फुरले इकडे तिकडे चोहीकडे आनंदी आनंद गडे. बालकवींच्या जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन. ऐल तटावर पैल तटावर हिरवाळी घेऊन निळा सावळा झरा वाहतो बेटा बेटातून. चार घरांचे गाव चिमुकले पैल टेकडीकडे, शेतमळ्यांची दाट लागली हिरवी गर्दी पुढे, पायवाट पांढरी तयातून अडवी तिडवी पडे, हिरव्या कुरणामधून चालली काळ्या डोहाकडे, झाकळुनी जळ गोड काळीमा पसरी लाटीवर, पाय टाकुनी जळात बसला असला औदुंबर. धन्यवाद.